जय श्रीराम. प्रभू राम हे विष्णुदेवांचे सातवे अवतार आहे. प्रभू राम हे धर्मपालन, न्याय आणि चांगुलपणाचे प्रतीक असून रामनवमी प्रभू रामांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पण ती फक्त एक परंपरा आहे की त्यामागे काही वैज्ञानिक रहस्य लपले आहे का? जर मी असे म्हटले तर काय होईल? रामनवमी ही इतिहासातील फक्त एक तारीख नाही, तर एक खोल कालचक्र आहे ज्याची दरवर्षी पुनरावृत्ती होत असते. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की रामनवमी आणि कालचक्र यांच्यातील खोल आणि वैज्ञानिक संबंध काय आहे. त्याआधी श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे PunyVachan या भक्तिमय चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. प्रभू रामाची कहाणी समजून घेण्यासाठी आपण अयोध्या शहरात जाऊया. रामनवमीच्या रात्री हा उत्सव पूर्ण उत्साहाने आणि भक्तीने साजरा केला जात होता. अयोध्याचे रस्ते फुलांनी सजवले जात होते. सर्वत्र भजन कीर्तन केले जात होते. हजारो लोक प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. त्या भक्तांमध्ये एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ, जे धर्म आणि विज्ञान यांचे पुरस्कर्ते होते, त्यांचे नाव होते डॉक्टर आर्यन. डॉक्टर आर्यन हे प्रभू राम यांच्या दर्शनासाठी भक्तांच्या गर्दीत थांबून एकटक प्रभू रामांच्या मूर्तीकडे पाहत होते आणि त्यांच्या मनात असंख्य प्रश्न चालू होते, जसे की खरंच रामायण झाले होते का? म्हणजे रामायणमध्ये आजपर्यंत आपण जे वाचत आलो ते खरे झाले होते का? प्रभू श्रीराम होते का? माता सीतेचं अपहरण झाले का? प्रभू श्रीरामांनी रावणाची लंका जाळली होते का? असे प्रश्न सतत मनात चालू असताना मंदिरातील गर्दीमध्ये एक वृद्ध साधू डॉक्टर आर्यनकडे एकटक पाहत होते. सहज डॉक्टर आर्यनचे देखील लक्ष त्यांच्याकडे गेले. काही क्षण दोघेही एकमेकांकडे टक लावून पाहत होते. डॉक्टर आर्यनच्या मनात अनेक प्रश्न येत होते, पण ते बोलू शकत नव्हते. ते साधू हसले आणि डॉक्टर आर्यनला म्हणाले, बाळा, तुझ्या मनात जो प्रश्न सुरू आहे, देव मोठा की आपले विज्ञान, तो मला तुझ्या डोळ्यात दिसत आहे. डॉक्टर आर्यनला आश्चर्याचा धक्का बसला आणि ते त्या साधूकडे गेले व म्हणाले, बाबा, तुम्हाला कसे समजले की मी एक शास्त्रज्ञ आहे? साधू हसले आणि म्हणाले, बाळा, तुझ्या मनात जो धर्म आणि विज्ञान यांचा संघर्ष सुरू आहे, पण तुला माहीत आहे का, रामनवमी हा एक सण नाही तर काळाच्या चक्राचे लक्षण आहे. डॉक्टर आर्यनने मान हलवले आणि विचारले, बाबा, कालचक्र म्हणजे काय? ते साधू म्हणाले, कालचक्र म्हणजे सतत फिरणारा काळ. सतत फिरणारा कालचक्र म्हणजे पुनरावृत्ती. याचा अर्थ असा होतो की काळाचे चक्र, जे चक्र सतत फिरत राहते आणि प्रत्येक गोष्टीवर परिणाम करते. काळाचा सिद्धांत आपल्याला सांगतो की प्रत्येक घटनेची पुनरावृत्ती कोणत्या ना कोणत्या युगात होते, पण ती एक नवीन स्वरूपात. निसर्ग आणि विश्वातील प्रत्येक गोष्ट पुनरावृत्तीच्या नियमाचे पालन करत असते. उदाहरणार्थ दिवस आणि रात्रीचे चक्र, तसेच चार ऋतूंचे येणे आणि जाणे.
ग्रहांची क्रांती आणि सूर्याचे त्यांच्या अक्षाभोवती फिरणे हे संपूर्ण विश्वाचे नियंत्रण करणारे कालचक्र आहे. मग साधूने एक नाणे काढले आणि त्या हवेत फेकले. ते नाणे जमिनीवर पडले आणि जमिनीवर पडताच ते गोल गोल फिरू लागले. डॉक्टर आर्यन हे सर्व काळजीपूर्वक पाहत होते. जमिनीवर पडल्यानंतरही नाणे थांबले नव्हते, उलट ते गोल गोल फिरत होते, जणू काही त्यावर एखाद्या अदृश्य ऊर्जेचा प्रभाव पडला होता. साधू म्हणाले, हे चक्र आहे जे सतत फिरत असते, थांबत नाही. प्रभू रामांचा जन्म देखील या चक्राचा एक भाग होता आणि आजही हे चक्र पुन्हा सक्रिय होत आहे. डॉक्टर आर्यन उत्सुक झाले आणि त्यांनी साधूला विचारले, पण बाबा, भगवान रामांचा या कालचक्राशी काय संबंध आहे? साधूने एक दीर्घ श्वास घेत म्हटले, रामनवमी ही पुनर्जागरणाची तारीख आहे. त्रेतायुगात चैत्र शुद्ध नवमी या दिवशी श्रीरामांचा जन्म झाला. या काळाच्या चक्रानुसार जेव्हा जेव्हा धर्मात घट होते किंवा धर्म संकटात असते तेव्हा देव अवतार घेतात. म्हणून प्र म्हणून प्रत्येक रामनवमी आपल्याला आठवण करून देते की अधर्माचा अंत आणि धर्माचा विजय पुन्हा नक्की होईल. प्रभू श्रीरामांनी त्यांच्या मनावरती नियंत्रण केले होते. ते त्यांच्या विचारांचे किंवा भावनांचे गुलाम नव्हते, तर ते त्यांचे स्वामी होते. त्यामुळेच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात. डॉक्टर आर्यने पुन्हा एक प्रश्न विचारला, पण बाबा, वैज्ञानिक दृष्टिकोनातून कालचक्र आणि रामनवमीचा काय संबंध आहे? तेव्हा ते साधू म्हणाले, कालचक्र ही संकल्पना आधुनिक खगोलशास्त्रात ग्रहांच्या चक्रात देखील आढळते. रामनवमीच्या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करतो आणि चंद्र कर्क राशीत स्थिर असतो. चंद्र हा जलतत्वांचा आणि भावनेचा प्रतीक आहे. सूर्य आणि चंद्राच्या या संयोगामुळे एक विशेष ऊर्जा निर्माण होते. रामनवमीच्या दिवशी ही ऊर्जा संतुलन शिखेला पोहोचते. म्हणजेच रामनवमीच्या दिवशी आपले शरीर, मन आणि आत्मा यांचे संपूर्ण संतुलन तयार होत असते, जे शरीर आणि मनाला विशेष फायदे देतात. म्हणून रामनवमीच्या दिवशी उपवास केल्याने शरीराची ऊर्जा शुद्ध होते आणि चेतना जागरूक होते. जेव्हा आपण राम नामाचे उच्चार करतो तेव्हा एक विशेष कंपन निर्माण होते. या कंपनाचा आपल्या मेंदूवर आणि आपल्या पेशीवरती सकारात्मक परिणाम होत असतो. म्हणूनच रामनवमीच्या दिवशी रामनामाचा जप केल्याने मानसिक आणि शारीरिक ऊर्जा वाढते. दोन्ही लहरी आपल्या भावना, मन, शरीर आणि वैश्विक ऊर्जेवर परिणाम करू शकतात, हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे. रामनवमी हा फक्त एक सण नाहीये, तर तो चेतनेच्या पुनर्जागरणाचा काळ आहे. जेव्हा कोणी व्यक्ती स्वतःमधील शक्ती ओळखतो तेव्हा तो त्याचे कालचक्र बदलू शकतो. याचा अर्थ असा होतो की जो स्वतःच्या मनावरती विजय मिळवतो तो आपले नशीब बदलू शकतो. डॉक्टर आर्यन साधूला विचारतात की, पण बाबा, हे सामान्य माणसासाठी कसं शक्य आहे? त्यावर ते साधू थोडेसे हसले आणि म्हणाले, बघ बाळा, ध्यान, शिस्त आणि श्रद्धा या तीन शक्तीचा वापर प्रभू श्रीरामाने त्यांच्या आयुष्यात केला होता. त्यांच्यासाठी सर्वात मोठी लढाई रावणाशी नव्हती, तर त्यांच्या मनातील मर्यादा मोडण्याची होती. रामनवमी हा दरवर्षी येणारा सण नाही किंवा परंपरा नाही, तर ते आपल्याला आठवण करून देतात की आपले संस्कार ओळखण्यास आणि आपल्या जीवनात आपले विचार बिंबवण्यास, आपल्या मौल्यवान जीवनात उत्साही राहण्यास आणि हो, ते अर्थपूर्ण बनवण्यास सांग. साधूचे हे बोलणे ऐकून डॉक्टर आर्यन आश्चर्यचकित झाले. त्यांनी साधूला विचारले, बाबा, जर प्रत्येकजण ध्यान आणि शिस्त करू शकतो तर मग प्रत्येकजण राम का नाही होऊ शकत? साधू हसले आणि म्हणाले, बाळा, कारण लोक त्यांच्या इंद्रियाचे गुलाम असतात, पण प्रभू श्रीराम त्यांचे स्वतःचे स्वामी होते. म्हणजे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या इंद्रियावरती ताबा मिळवला होता. डॉक्टर आर्यन पुन्हा साधूला विचारतात, म्हणजे बाबा, मनावर नियंत्रण ठेवणे हा खरा विजय आहे का? तेवढ्यात अचानक मंदिरातील घंटा जोरजोरात वाजू लागते आणि मंदिरातील वातावरणात एक खोल ऊर्जा पसरते. हे सर्व पाहून डॉक्टर आर्यन थोडेसे घाबरतात आणि बाजूला असलेल्या साधूंकडे पाहतात, पण ते साधू तोपर्यंत गायब झालेले असतात आणि फक्त आणि फक्त ते नाणे जमिनीवर पडले होते आणि ते अजूनही हळूहळू फिरत होते, जणू काही कालचक्र अजून फिरत आहे. डॉक्टर आर्यनने ते नाणे उचलले आणि त्यावर काहीतरी लिहिले होते, जो मन जिंकतो तो खरा विजेता असतो. तो दिवस रामनवमी हा फक्त सण नव्हता, तो डॉक्टर आर्यनसाठी एक संदेश बनला होता. रामनवमी ही केवळ ऐतिहासिक घटना नाही, तर कालचक्रात धर्म आणि अधर्म यांच्यातील संतुलन राखण्याचे चिन्ह आहे. दरवर्षी हा सण आपल्याला आठवण करून देतो की आपल्याला आपल्यातील रामतत्व पुन्हा जागृत करावे लागेल. आता हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही रामनवमीच्या या सणाच्या दिवशी तुमच्यात लपलेल्या रामाला जागृत करण्यासाठी तयार आहात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या PunyVachan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी एक गोष्ट, कमेंटमध्ये श्रीराम नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.